नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्याकडे पूर्ण महाराष्ट्रामधून बरेच शेतकरी बांधव येत असतात आणि आल्यानंतर भेट देत असतात, वस्तू बघत असतात. तर आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, वस्तू आवडली आणि चांगली वाटली तर खरेदी पण करतात. आज आपल्याकडे शेतकरी बांधव आलेले आहेत जवळजवळ वर्धा आणि वर्ध्यापासून मला वाटतंय इतकं लांब पंढरपूरपासून अंतर आहे, तर इथून आलेले आहेत. तर त्यांचं सर्वप्रथम आपण स्वागत करूया. तर आपल्या हे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
त्यांचे चिरंजीवसुद्धा आलेले आहेत. तर नाव सांगा तुमचं दादा.
माझं नाव प्रवीण सुरकार आहे. मी राहणार हल्लीपूर आहे, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
बरं, इतक्या लांबून किती दिवस व्हिडिओ पाहत होता, कसं काय हिताची वाटलं सर?
जवळजवळ 3 महिन्यापासून मी व्हिडिओ पाहून राहिलो आणि पॉवर वीडर घ्यायची माझी पूर्ण इच्छाच होती इथे.
बरं, बरोबर आहे.
हां, म्हटलं आता दर्शनही होतात आणि मी पॉवर वीडर पण घेणं होता, या हिशोबाने इथे आलो आहे.
बरोबर. तर इतक्या लांबून तुम्ही आला, आता कशामध्ये वापरायचं आहे?
हा सोयाबीन कपाशीमध्ये वर तुरी वगैरे राहते आपल्या, हां, त्याच्यामध्ये आंतरमशासाठी.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट, आता आपल्याकडे बघा की विविध प्रकारचे अवजार आहेत, जसं की ट्रॅक्टर असेल, पॉवर वीडर असेल, ब्रश कटर असेल. आणि हे जे अवजार आपण पॉवर वीडर तुम्ही बघितला तर मार्केटमध्ये सुद्धा भरपूर पॉवर वीडर आहेत, पण त्याच्यामध्ये ना आपल्यामध्ये काय तुम्हाला फरक जाणवला किंवा हाच पॉवर वीडर आपल्याला घ्यायचा आहे किंवा याच्यामध्ये आपल्याला काय सोबत मिळत आहे किंवा काय असं?
हां, याच्यामध्ये म्हणजे कसं आहे, पॉवर वीडरसोबत याच्यात आंतरमकाशी जे लागते अवजार आपल्याला ते महत्त्वाचे आहे आणि ते सगळे याला मिळणारे आहे आणि ते आवत वगैरे वगैरे असं म्हणजे नेहमीच काम पडते असं आणि ते चालते परत.
बरोबर. बरोबर.
आणि जे पॉवर वीडरला लागणारी वस्तू आहे ते जर सोबत मिळाली ते योग्य राहते कधी.
तर मित्रांनो बघा, जवळजवळ 2016-17 सालापासून आपण पॉवर वीडर विकत असताना फक्त पॉवर वीडर दिल्यानंतर काय होतं की रोटरनी काम करतो आणि ते काम झाल्यानंतर मग शेतकऱ्यांना ते बसून ठेवायचं का, मग त्याला काम काय लावायचं? तर मग आमच्या लक्षात असं आलं मित्रांनो की आपण त्या पॉवर वीडरला, तर मित्रांनो मग त्या पॉवर वीडरला अवजारं कशी बनवता येतील, त्या पॉवर वीडरला अवजारं कशी चालवता येतील याचा थोडासा आम्ही अभ्यास केला. त्याच्यामध्ये आवत वखर असेल, रेझर असेल, त्यानंतर आवत वखरलाच कोळप नियंत्रणाचं दोन तुकडा आपण जोडलेले आहेत आणि त्याचबरोबर हे सर्व चालण्यासाठी आपण लोखंडी चाकंसुद्धा त्या पॉवर वीडरला दिलेले आहेत. आता दुसरी गोष्ट, वर्ध्यामधून इतके शेतकरी बांधव लांबून आले आणि समजा पॉवर वीडरचा काय प्रॉब्लेम झाला, काय घोटाळा झाला, प्लग गेला उदाहरणार्थ, तर त्याचे ॲडव्हान्स गॅरंटी म्हणजे कसं की ॲडव्हान्स गॅरंटी काय म्हणायचं, तर हा जो पार्ट आहे, उदाहरणार्थ एखादा XYZ part आहे. आता इथं बघा माझ्याकडे एक पार्ट आहे, धरून चला हा, तर हा ब्रश कटरचा पार्ट आहे. तर हा पार्टच आम्ही त्यांच्याकडे एक 5,000 रुपयाचे जाणारे इनिशियल स्टेजला 5,000 रुपयाचे स्पेअर पार्ट आम्ही त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये मशीनसोबतच देत आहोत मित्रांनो. जसं की कार्बोरेटर असेल, रिकॉल स्टार्टर असेल, क्लच केबल असेल, त्यानंतर अशा प्रकारचं जी काही प्लग असेल, ह्या गोष्टी आता ह्या पॉवर विडरबरोबर जे की आपलं 55,000 रुपये आणि त्याच्यामध्ये मोठे टायर घेतलं तर 60,000 रुपये असं जे किट आहे त्या किटमध्ये आपण शेतकरी बांधवांना देत असतो मित्रांनो. ह्याचा फायदा निश्चितपणानं होतो की इतक्या लांबून ते शेतकरी बांधव या ठिकाणी स्पेअर पार्टसाठी येऊ नाही शकत किंवा तिथं पण पार्ट नाही भेटू शकत, म्हणूनसाठी आपण ही भारतातील पहिली अशी कंपनी आहे की ॲडव्हान्स गॅरंटी देते, सोबतच सगळे स्पेअर पार्ट आपण त्यांना या ठिकाणी देत असतो. तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. त्यांच्याबरोबर त्यांचे चिरंजीव आलेले आहेत, त्यांचंही नाव जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. दादानी कुठला पॉवर वीडर खरेदी केला तो सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर दादा, नाव सांगा तुमचं.
माझं नाव चैतन्य प्रवीण सुरकार आहे, राहणार अल्लीपूर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
आता शिक्षण काय चालू आहे?
माझं BSc nursing third year.
नर्सिंगमध्ये का?
हां.
बरं, तर धन्यवाद दादा, तुम्ही इथं आला त्याबद्दल.
धन्यवाद.
आणि नर्सिंगच्या कोर्सला दादा आहेत, तुम्हाला सुद्धा तुमच्या भावी आयुष्यासाठी, तुमच्या भावी कारकिर्दीसाठी आमच्या दुकानतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. आज सर या ठिकाणी आले आणि सरांना सुद्धा या पॉवर वीडरच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद सर. आणि चला मित्रांनो, आता आपण बघूया की दादांनी कुठला पॉवर वीडर खरेदी केलेला आहे. या मित्रांनो, बघा आपला हा जो पॉवर वीडर आहे हा बटन स्टार्ट पॉवर वीडर आहे आणि याला रिकॉल स्टार्ट सुद्धा आहे, म्हणजे बटन सुद्धा आणि रिकॉल सुद्धा या ठिकाणी हा पॉवर वीडर आहे. सोबत याला ही जी लोखंडी चाकं जोडलेली आहेत, अशी लोखंडी चाकं विथ लबरी चाकं विथ औतवखर रेझर या ठिकाणी आता दाखवायला नाही पण तरीसुद्धा तुम्हाला रेझर देत आहे. त्यानंतर हे फन आहे, पास आहे आणि हे कोळपणीचे दोन तुकडे, त्याचबरोबर हे रोटर आणि अशा प्रकारची सगळी अवजारं आपलं देण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे, मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे NAVKRANTI agro agency, mechanical line, Reliance petrol पंपाच्या समोर, पंढरपूर या ठिकाणी दादा या ठिकाणी मिळेल तुम्हाला. पुन्हा एकदा ह्या दादांचं आणि भाऊंचं सहर्ष स्वागत करूया. तुम्ही हा पॉवर वीडर खरेदी केला, त्या भागामध्ये जर कुठल्या शेतकरी बांधवाला हा पॉवर वीडर लागायचा असेल, पाहिजे असेल तर वर्धा आणि वर्ध्याच्या आसपासच्या परिसरातील माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना सांगणं आहे की या दादाकडे जावा, बघा आणि मग निश्चितपणानं तुम्ही आम्हाला ऑर्डर द्या. दादा, तुमचं नाव पुन्हा एकदा सांगा.
प्रवीण नाथूजी सुरकार.
गाव?
अल्लीपूर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
हिंगणघाटमध्ये हे अल्लीपूर गाव आहे, त्या अल्लीपूर गावामध्ये हा पॉवर वीडर चाललेला आहे. मित्रांनो, याचा तुम्ही जरूर जरूर फायदा घ्या. धन्यवाद मित्रांनो.